नमस्कार, आज आपण संक्रांत स्पेशलसाठी ना मस्त अशा खव्याच्या पोळ्या बनवणार आहोत. तर मस्त अशी रेसिपी आहे, शाही पुरणपोळी देखील आपण म्हणू शकतो, तर कारण की तितकाच शाही असणाराच हा पदार्थ आहे. तर मग सगळ्यात पहिले मी फ्रीजमध्ये असलेला खवा काढून घेतला या ठिकाणी आणि छान असा आता खवा मस्त गरम करणार आहोत. बऱ्याच दिवसापासून खव्याच्या पुरणपोळ्या बनवायचं चालू होतं. खवा हा फ्रेशच आहे, त्यामुळे आणून फ्रीजमध्येच ठेवलेला होता आणि छान असा हा आता मी कढईमध्ये घातला आहे, जेणेकरून तो सॉफ्ट होईल. बघू शकतात बऱ्यापैकी सॉफ्ट झालेला आहे. आणि हा खवा आहेत ना, यामध्ये आपल्याला साखर, वेलची पूड असं टाकून छान असं घट्ट असं त्याला करायचं आहे, जेणेकरून पुरणासारखं त्याचं टेक्स्चर तयार होईल आणि आपल्याला त्याची व्यवस्थित अशी पोळी लाटता येईल. तर खवा छान या ठिकाणी मेल्ट झाल्यानंतर ना त्यामध्ये मी चवीनुसार साखर घातलेली आहे. तर आपल्याला जितकी हवी तितकी आपण या ठिकाणी घालू शकतो. बघू शकता मेल्ट झाल्यानंतर हा बऱ्यापैकी असा होतो आणि पुन्हा आपल्याला तितकंच घट्ट करायचं आहे. तर खूप वेळ लागतो याला करण्यासाठी, साधारण 15 ते 20 मिनटं तरी हा खवा आपल्याला त्या पुरणासारखा व्यवस्थित घट्ट होण्यासाठी मीडियम फ्लेमवरती करायचा असल्यामुळे वेळ लागतो. वेलची मी या ठिकाणी फ्रेश कुटून घेतलेली आहेत खलबत्त्यामध्ये. साखर पण घातली, वेलची पण घातली. आता कंटिन्युअसली मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे चालवत राहायचं आहे चमच्याने व्यवस्थित, नाही तर खाली लागेल. असं पण आपण घट्ट करत असतो त्यावेळेस बऱ्यापैकी हा खाली लागतच असतो, तरी देखील आपल्याला छानपैकी मेल्ट जे झालेलं आहे तितकाच आपल्याला परत घट्ट करायचं आहे, त्यामुळे तेवढा वेळ तर लागणारच आहे. तर बऱ्यापैकी मी फिरवत होते मीडियम फ्लेमवरती. बघू शकता तुम्ही लागलेलं पण दिसेल, ते आता लागणारच असतं थोडाफार प्रमाणात. तर अशा बऱ्यापैकी हा आपला घट्ट झाला आहे, परंतु आपल्याला आणखी घट्ट करायचा, आणखी 5 ते 7 मिनटं तरी आपण याला छानपैकी फिरवत राहणार आहोत. बघू शकता बऱ्यापैकी त्याला वेळ लागलेला आहे. आणखी 5 मिनटासाठी आपण हा खवा छानपैकी गरम करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपला खवा हा बऱ्यापैकी गरम झाला आहे. आपण गॅस बंद करून देणार आहोत. अशा पद्धतीने झालेला आहे. तरी आपण 15 ते 20 मिनटासाठी ना छान असं थंड हवेत ठेवलं ना तर लवकर हा व्यवस्थित घट्ट होतो. आता पोळी लाटण्यासाठी या ठिकाणी आपलं साधं चपातीसाठीचं कणिक मळतो तसं मळून घेतलेलं आहे नॉर्मल, पण थोडं जास्त असं थोडंसं सॉफ्ट मळायचं, जेणेकरून पोळ्या पण आपल्या छान अशा सॉफ्ट होतील.
आणि या ठिकाणी बऱ्यापैकी लोक मैदा पण वापरतात, तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मैद्याच्या देखील बनवू शकता. आणि पीठ देखील आपलं 15 मिनिटासाठी छान असं भिजून राहील. बघू शकता मस्त असं पीठ भिजलेलं आहे आणि मी आता छान असं मळून घेते. अशा पद्धतीने थोडंसं पीठ पाहिजे की जेणेकरून आपल्या पोळ्यामध्येच तुटणार नाही. तर आता आपण पोळे बनवून घेऊया. तर यासाठी मी दोन मध्यम साईजचे गोळे बनवून घेणार आहेत आणि त्याला पीठ लावून ते थोड्याशा पुरीच्या आकारामध्ये आता आपण लाटून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने दोन्ही बाजूने पुरीच्या आकारात लाटून घेतल्यानंतर मस्त आता त्यामध्ये थंड झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदीच रवेदार सारखं. तर असा हा खवा आहे जो आपण यामध्ये भरणार आहोत. तर छोट्या छोट्याच पोळ्या या ठिकाणी करत आहे. तर व्यवस्थित असं सगळ्या बाजूनी आपण या ठिकाणी खवा हा भरून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने हा जर कोरडा झाला ना तरच आपल्याला पोळी लाटता येते. जर थोडा जरी आपण पातळ ठेवला ना तर पोळी तर आपली लाटलीच जाणार नाही आणि सगळी ती तव्याला देखील चिकटेल. आणि खवा लावला भरल्यानंतर देखील आहे ना थोडंसं कोरडं पीठ टाकून एकसारखं करून घ्यायचं आणि त्यानंतर छान अशी पोळी लाटून घ्यायची. तुम्ही बघू शकता किती पातळ या ठिकाणी मी पोळी लाटली आहे. जाडपेक्षा पातळ पोळ्या खूप सुंदर लागतात. तर तव्यावरती छान असं मस्त साजूक तूप घातलेलं आणि मस्त अशी दोन्ही बाजूने खमंग खरपूस अशी आपण पोळी भाजून घ्यायची आहे. खूप पातळ लाटलेली आहे तरी देखील बघू शकता मस्त अशी फुगलेली आहेत आपली khavyachi poli. लहान मुलांना तर आवडतेच, पण त्याचबरोबर मोठ्यांना देखील खूप आवडेल अशीच ही पुरणपोळी म्हणण्यापेक्षा khavyachi poli आहेत. खव्याची पुरणपोळी देखील आपण याला म्हणू शकतो. मस्त अशी झाली आहे आणि वास तर अप्रतिम येत आहे याचा. तर तुम्ही देखील अशी रेसिपी नक्की ट्राय करू शकतात. वेगळं काहीतरी करून खायला नक्कीच आवडेल. तर नेहमीच सणाला आपण पुरणपोळ्या करतो, तर या सणाला आपण अशी देखील खव्याची पुरणपोळी बनवू शकतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर अशा प्रकारे आपण सगळ्याच पोळ्या करून घेणार आहोत आणि त्याचबरोबर जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आवडल्यास लाईक, शेअर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमेंट करून नक्की सांगा का व्हिडिओ कसा झाला आहे, रेसिपी कशी झालेली आहे आणि आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.